नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आवश्यक असणारा जो कागदपत्र जे आहेत म्हणजेच ते आपले जमिनीचे सातबारा जो आहे असतो तो शेतकऱ्यांना खूप ठिकाणी जे आहे तो गरजेचा असतो. तर तो सातबारा तुम्ही काही वेळेस तलाट्याकडून काढता किंवा तुम्ही बाहेर ऑनलाईन जे आहे काढून घेत असता. तर मित्रांनो, तो सातबारा तुम्ही अगदी आपल्या मोबाईलवरती आपल्या घरी जो आहे तुम्ही काढू शकता. तर तो सातबारा फक्त तुम्ही पंधरा रुपयामध्ये कसा काढायचा तेही आपल्या मोबाईलच्या माध्यमातून, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा जो सातबारा आहे तुम्ही कुठेही शासकीय कामासाठी किंवा कोणत्याही जमिनीचे देवाणघेवाण किंवा व्यवहार असतील तर त्यासाठी तुम्ही जो आहे सातबारा वापरू शकता. तर तो सातबारा कसा काढायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओज या चॅनलवरती मी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात प्रथम तुम्हाला सातबारा काढण्यासाठी तुमच्या गुगल क्रोमवरती यायचे आणि इथं सर्च बारमध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे सातबारा डिजिटल. जसं तुम्ही सर्च कराल तसं जे आहे तुम्हाला पहिली जी काही वेबसाईट आहे तर ती वेबसाईट तुम्हाला दाखवली जाईल. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील देईल. तर तुम्हाला जे काही पहिली वेबसाईट आहे या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचे आहे. जसं तुम्ही या तुम्ही या वेबसाईटवरती क्लिक कराल तसं तुम्हाला इथं लॉग इन करायला सांगितलं जाईल. इथं रेग्युलर लॉग इन आणि O T P log in, तर आपल्याला इथं O T P log in हा जो काही ऑप्शन आहे त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. इथं तुम्हाला कोणतेही I D password तयार करायची गरज पडणार नाही. त्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर सेंट ओ टी पी हा जो काही ऑप्शन आहे याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पाहू शकता आपल्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी गेला आहे असं सांगितलं जाईल. त्याच्यानंतर आपल्या जो काही मोबाईल नंबर टाकला आहे त्या मोबाईलवरती ओ टी पी आला असेल तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला खाली व्हेरीफाय ओ टी पी हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही याच्यावरती क्लिक कराल तसं तुम्ही इथं जे आहे लॉग इन झालेला आहात. पाहू शकता इथं तुम्हाला खाली तुमचा अकाउंट बॅलन्स जे आहे तो झिरो दाखवला जात आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला इथं अकाउंट म्हणजेच एका जे अकाउंट आहे याच्यावरती रिचार्ज करायचं आहे. तर याच्यासाठी तुम्हाला रिचार्ज नाववर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला किती अमाऊंट जे आहे इथं ॲड करायचे, म्हणजे किती रुपये तुम्हाला इथं ॲड करायचे. तर इथं कमीत कमी आपल्याला पंधरा रुपये तरी ॲड करणं जे आहे कंपल्सरी आहे. तर इथं दोन पर्याय दिसतील खाली, बँक ऑफ बडोदा आणि एस बी आय. तर इथं एस बी आयवरच ठेवायचे आणि वरी तुम्हाला किती रिचार्ज या अकाउंटला करायचा आहे तर ते तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. इथं आपण फक्त पंधरा रुपयाचा करणार आहोत तर इथं आपण पंधरा टाकणार आहोत. त्याच्यानंतर खाली पे नाव हा जो काही ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला खाली सर्वात प्रथम डेस्कटॉप मोड जो आहे तो ऑन आहे का ऑफ आहे ते बघायचं आहे. इथं जर ऑन असेल तर तुम्हाला डेस्कटॉप मोड बंद करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खाली टिक मार्क लावायचे आणि कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचे.
जसं तुम्ही कन्फर्मवर क्लिक कराल तसं जे आहे पेज रिलोड होईल. पेज रिलोड झाल्यानंतर तुम्हाला इथं खूप सारे पर्याय दिसतील. याच्यापैकी तुम्हाला खाली एकदम लास्टला यू पी आय ऑप्शन दिसेल. इथं तुम्ही U P I I D किंवा क्यू आर कोडनेही देखील पेमेंट करू शकता. इथं आपल्याकडे दुसरा मोबाईल नाही तर आपण इथं U P I I D हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवरून पेमेंट करणार आहोत. हा जो काही U P I I D आहे तो तुमच्या फोनपे गुगल पेमध्ये तुम्हाला क्यू आर कोडच्या खाली जो आहे तो दाखवला जाईल. तर तो तुम्हाला U P I D इथं जो आहे टाकून घ्यायचा आहे किंवा तुम्ही क्यू आर कोड ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही जे आहे क्यू आर कोड दाखवला जाईल तो क्या स्कॅन करून देखील तुम्ही पेमेंट करू शकता. इथं आपण आता आपल्याकडे U P I D आहे तर आपण इथं यू पी आय डी जे आहे टाकून घेणार आहोत आणि validate U P I D खाली जो ऑप्शन आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. जसं तुम्ही याच्यावरती क्लिक कराल तुमची U P I D verify होईल आणि अशा प्रकारे ग्रीन टिक येईल. तर तुम्हाला नंतर पे नाव या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही पे नाववर क्लिक कराल तसे जे आहे असा टायमर चालू होईल. त्याच्यानंतर तुमच्या तुमचं जे काही फोनपे गुगल पे असेल त्याच्यामध्ये एक रिक्वेस्ट येईल, तर ते रिक्वेस्ट तुम्हाला ॲक्सेप्ट करायची, म्हणजेच त्या रिक्वेस्ट रिक्वेस्टमधून तुम्हाला जे आहे तुमचं जे काही पेमेंट असेल ते पेमेंट करून घ्यायचे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला परत गुगल क्रोमवरती यायचे. जसं तुम्ही गुगल क्रोमवरती याल तसं तुमचं पेमेंट जे आहे सक्सेस होऊन जाईल. जर इथं सक्सेस नाही झालं तर तुम्ही जे आहे परत एकदा लॉग आउट करून तुम्ही इथं परत लॉग इन करून घेऊन तुम्ही जे आहे पेमेंट जे आहे अपडेट करून घेऊ शकता. त्याच्यानंतर अशा प्रकारे आपलं जे काही रिचार्ज आहे या अकाउंटचा तो ॲड झालेला आहे. तर सातबारा काढण्यासाठी तुम्हाला इथं थ्री डॉटवर क्लिक करायचे आहे आणि सातबारा डिजिटल हा जो काही ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करायचे आहे. जसं तुम्ही याच्यावरती क्लिक कराल तसं जे आहे इथं खाली तुम्हाला तुमचा जिल्हा, तालुका आणि गावाचं नाव निवडायला सांगितलं जाईल. तर तुम्हाला इथं सर्वात प्रथम जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा जो कोणता तालुका असेल तो निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुमच्या गावाचं नाव जे असेल ते तुम्हाला निवडून घ्यायचं आहे आणि खाली तुमचा जो काही गट नंबर असेल तो गट नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. गट नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली गट नंबर निवडायला सांगितलं जाईल. जर तुमचे एकाच गटामध्ये अनेक तुकडे असतील, अ ब क ड असेल तर ते वेगवेगळे इथं दाखवले जातील. आपल्याकडे एकच आहे तर इथं एकच इथं आहे तर निवडून घेणार आहोत. जसं तुम्ही याच्यावरती या गट नंबरवरती क्लिक कराल तसं जे आहे अशा प्रकारे तुम्हाला इथं इंटरफेस दाखवला जाईल. इथं तुम्हाला ओकेवरती क्लिक करायचं आहे आणि खाली डाउनलोड हा ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचे आहे. जसं तुम्ही डाउनलोडवर क्लिक कराल परत आणखीन असंच दाखवलं जाईल. इथं तुम्हाला ओकेवर क्लिक करून घ्यायचे. इथून जे आपले पंधरा रुपये याला सातबाराला कटणार आहेत. तर इथं ओके केल्यानंतर पेज रिलोड होईल. पेज रिलोड झाल्यानंतर पाहू शकता आपला जो काही सातबारा आहे तो डाउनलोड झालेला आहे.
इथं पाहू शकता असा जो काही जो आहे आपला सातबारा आहे तो झालेला आहे. तो अशा प्रकारे सातबारा आपला डाउनलोड झालेला आहे. इथं पाहू शकता खाली क्यू आर कोड दाखवला जाईल आणि इथं हिरवी टिक मार्क दाखवला जाईल, म्हणजे आपला जो काही सातबारा आहे तो कुठेही आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला जर आट काढायचा असेल तर आट काढण्यासाठी परत तुम्हाला थ्री लाईनवर क्लिक करायचे आणि खाली आठ अ या ऑप्शनवर क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला तुमचा जिल्हा, तालुका किंवा तुमचा जो काही असेल तो गाव ते निवडून घ्यायचे. त्याच्यानंतर तुमच्या सातबाऱ्यावरती तुमच्या नावापुढे तुमचा जे काही खाते नंबर असेल तो खाते नंबर तुम्हाला इथं टाकून घेऊ शकता. इथं फर्स्ट नेम, मिडल नेम जे कोणतं असेल ते तुम्ही इथं निवडून घेऊ शकता. जर तुम्ही इथं मिडल नेम टाकलं तर तुम्हाला किंवा लास्ट नेम टाकलं तर इथं तुम्हाला खाली नाव टाकून घ्यायचे, मिडल नेम टाकायचे. इथं पाहू शकता तुमचे जे काही नाव असेल ते तुम्हाला इथं निवडून घ्यायचे. निवडल्यानंतर तुम्ही खाली डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करून तो जो आहे आठ तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही जे आहे अगदी सोप्या पद्धतीने तुमचा सातबारा आठ जो काय तुम्ही मोबाईलमध्ये डिजिटल पद्धतीने डाउनलोड करू शकता. तर तो सातबारा डाउनलोड केल्यानंतर तुम्ही जे आहे कुठेही जे आहे वापरू शकता. तर मित्रांनो आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवीन नवीन जे येणारे व्हिडिओ आहेत ते तुमच्याकडून मिस होणार नाहीत. तर मित्रांनो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.